नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर प्रत्येक राज्यघटनेतील भागाबद्दल बोलणार आहोत आणि सोबतच त्या भागामधील येणाऱ्या सर्व कलमांचे स्पष्टीकरण एका ओळीत पाहणार आहोत. या सर्व व्हिडिओनंतर आपण घटनादुरुस्ती पाहू. चला तर पाहूया.
भाग 4, ज्यामध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत, कलम 36 ते 51. पहा, कलम 36 या भागातील राज्य या शब्दाची व्याख्या. कलम 37, मार्गदर्शक तत्वे न्यायालयाद्वारे अंमलबजावणीयोग्य नाहीत, परंतु देश चालवण्यासाठी मूलभूत आहेत. कलम 38, राज्याने न्यायपूर्ण सामाजिक व्यवस्था निर्माण करणे आवश्यक. कलम 39, पुरुष आणि स्त्रियांना समान उपजीविकेची साधने आणि संपत्तीचे योग्य वितरण. कलम 39(1), गरिबांना मोफत कायदेशीर सहाय्य प्रदान करणे. मित्रांनो, जसे जसे मी कलम वाचत तुम्हाला सांगत आहे तसेच तुम्ही पाठोपाठ त्याचे वाचन करा आणि व तुम्हाला वाटल्यास नोटसुद्धा तुम्ही काढू शकता. दोन वेळा तुमचे वाचन होईल. कलम 40, स्थानिक स्वराज्यासाठी ग्रामपंचायतीचे आयोजन करणे. कलम 41, काम, शिक्षण आणि बेरोजगाराची वृद्धापकाळ, आजारपण यामध्ये सार्वजनिक सहाय्याचा अधिकार. कलम 42, कामाच्या न्याय परिस्थितीत आणि प्रसूती सहाय्याची तरतूद. कलम 43, कामगारांसाठी जगण्यायोग्य वेतन आणि सभ्य जीवनमान सुनिश्चित करणे. नंतर आहे कलम 43A, उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांना सहभाग देणे. कलम 43B, सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणे. कलम 44, संपूर्ण भारतासाठी एक समान नागरी संहिता लागू करणे. कलम 45, 14 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण देणे. कलम 46, अनुसूचित जाती, जमाती आणि इतर दुर्बल घटकांच्या शैक्षणिक आणि आर्थिक हिताचे संवर्धन. कलम 47, पोषण पातळी आणि जीवनमान वाढवणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे. नंतर आहे कलम 48, कृषी आणि पशुपालन आधुनिक पद्धतीने संघटित करणे, गाय वासरांची कत्तल बंद करणे. नंतर कलम 48A, पर्यावरण संरक्षण आणि वन्यजीव संवर्धन. नंतर आहे कलम 49, राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक, ठिकाणे आणि वस्तू संरक्षित करणे. कलम 50, न्यायपालिका आणि कार्यपालिका यांचे वेगळीकरण.
आणि शेवट आहे कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा वाढवणे, राष्ट्रांमधील न्याय संबंध प्रोत्साहित करणे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.